बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूया ठळक बातम्या. चौदा कोटी लोक अन्न सुरक्षा कायद्याच्या लाभापासून वंचित, सोनिया गांधी यांचं वक्तव्य. नाशिकच्या सार्वजनिक वाचनालय संस्थेचा कार्यक्षम आमदार पुरस्कार मंत्री आशिष शेलार यांना प्रदान. अमित ठाकरे भाजपच्या कोट्यातून राज्यपाल नियुक्त आमदार होण्याची शक्यता. आणि एका जातीच्या बळावर पक्ष उभा राहत नाही, छगन भुजबळांचा पंकजा मुंडेंना सल्ला. नमस्कार, मी रुचिता आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकट. हेडलाईन्स नंतर पाहूयात बातम्या विस्ताराने. जनगणनेला विलंब झाल्यामुळे देशातले जवळपास चौदा कोटी लोक अन्न सुरक्षा कायद्याच्या लाभापासून वंचित राहिलेत. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर जनगणना करावी अशी मागणी काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या सोनिया गांधी यांनी केली. ग्रामीण भागातल्या नागरिकांना पंच्याहत्तर टक्के आणि नागरी भागातल्या नागरिकांना लाभ देणं हे अन्न सुरक्षा कायद्याचं उद्दिष्ट आहे. हा विशेष अधिकार नसून नागरिकांचा मूलभूत अधिकार आहे, असंही गांधी म्हणाल्या. कैलासवासी आमदार माधवराव लिमये स्मृती कार्यक्षम आमदार पुरस्कार भाजपचे ज्येष्ठ नेते आणि सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांना राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. सन्मान चिन्ह, मानपत्र, शाल, श्रीफळ, पन्नास हजार रुपयांचा धनादेश असं पुरस्काराचं स्वरूप आहे. नाशिकच्या साहित्य आणि सांस्कृतिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या एकशे चौऱ्याऐंशी वर्ष जुन्या सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने परशुराम सायखेडकर नाट्यगृहात हा पुरस्कार देण्यात आला. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली. या भेटीसंदर्भात सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे यांना राज्यपाल नामनियुक्त आमदार म्हणून विधान परिषदेवर पाठवण्याची शक्यता आहे. भाजपच्या कोट्यातून अमित ठाकरे यांना विधान परिषदेवर पाठवण्यात येण्याची शक्यता आहे. याशिवाय आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत मनसे आणि भाजप युती होण्याची शक्यता देखील व्यक्त केली जाते. भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी नवा पक्ष काढण्याचे विधान केलंय, पण त्या बोलल्या म्हणून लगेचच तसं काही करतील असं मला वाटत नाही, असं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी व्यक्त केलंय. एका जातीच्या बळावर कोणताही पक्ष उभा राहत नाही असा वडीलकीचा सल्लाही भुजबळांनी या प्रकरणी दिलाय. नाशिकमध्ये बोलताना गोपीनाथ मुंडे यांच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांना एकत्र केलं तर एक वेगळा पक्ष उभा राहील असं विधान मुंडेंनी केलं होतं. अमरावती जिल्हा बँकेचे अध्यक्ष बच्चू कडू यांना सहकार विभागाची नोटीस आली आहे. बँकेच्या संचालक पदावरून आपल्याला निलंबित का करू नये असा सवाल सहकार विभागानं कडू यांना विचारलाय. जिल्हा बँकेतील विरोधी गटातील बारा संचालकांनी सहकार विभागाकडे केली होती. या प्रकरणामुळे बच्चू कडूंच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. बुलेटिनमध्ये छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतरची महत्त्वाची बातमी. नाशिकच्या मनमाडमधील तत्कालीन दत्तभक्त साधक ईश्वरनिष्ठांनी सन एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये सद्गुरू दत्तात्रयांच्या उपासनेची मुहूर्तमेढ रोवली. श्री गुरु दत्तात्रयांच्या भजनाची दर गुरुवारी सेवा सुरू झाली आणि त्यातूनच श्री दत्तोपासक मंडळाची स्थापना झाली. श्री दत्तप्रभूंच्या कृपेने आणि सर्व ज्येष्ठ दत्तोपासकांच्या आशीर्वादाने सन एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये सुरू झालेली दत्तोपासना आजतागायत दर गुरुवारी अखंडपणे सुरू असून आज या दत्तोपासना करणाऱ्या मंडळाला साठ वर्ष पूर्ण झाली आहेत. यानिमित्त महाआरती आणि प्रसादाचा कार्यक्रम पार पडला. राज्यामध्ये प्रसिद्ध असणारी पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील वीर यात्रा आजपासून सुरू होतीये. जवळपास तेरा दिवस ही यात्रा चालणार आहे. श्रीनाथ म्हस्कोबा आणि माता जोगेश्वरी यांच्या विवाह सोहळ्यानिमित्त ही यात्रा होत असते.
जिल्ह्यातील तब्बल चौवेचाळीस हजार शेतकऱ्यांनी नाफेडकडे नोंदणी केलेली आहे सोयाबीन विक्रीसाठी. सहा फेब्रुवारी रोजी बीड जिल्ह्यातले सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्र बंद झालेले आहेत आणि आतापर्यंत केवळ वीस हजार शेतकऱ्यांची खरेदी झालेली आहे आणि तब्बल निम्म्यापेक्षा जास्त तेवीस हजार शेतकरी हे सोयाबीन विक्रीपासून वंचित राहिले आहेत. त्यांचं सोयाबीन शेत घरात पडू नये.
यामुळे शेतकऱ्यांना खुल्या भावानं विक्री करावी लागते. खुल्या भावानं विक्री करताना सध्या जो हमी भाव आहे चार हजार आठशे, तर खुल्या भावामध्ये विक्री करताना पस्तीसशे पासून अडतीसशे पर्यंत विक्री करावी लागते. त्यामुळे शेतकऱ्याला प्रत्येक क्विंटल पाठीमागं एक हजार रुपये आर्थिक नुकसान आहे. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की शासनानं अजून एक महिनाभर सोयाबीन हमी भाव केंद्रांना, खरेदी केंद्रांना मुदतवाढ देण्यात यावी, ज्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन म्हणतात की विकासाचं पहिलं इंजिन हे शेती आहे, त्यानंतर उपमुख्यमंत्री असं म्हणतात की आर्टिफिशियल इंटेलिजन्स.
आरोग्य विभागाला सामुदायिक औषधोपचार मोहिमेअंतर्गत हत्तीरोग आजाराचं नियंत्रण आणि निर्मूलन करण्यासाठी शासनाकडून दोन हजार तीस पर्यंतचं उद्दिष्ट देण्यात आलंय. भात शेती, शेंगाडे तलाव, उघड्या नाल्या, सांडपाण्याच्या विल्हेवाटाची योग्य सुविधा नसल्याने भंडारा जिल्ह्यात हत्तीरोगाचा जास्त प्रादुर्भाव आढळून येतोय. परिणामी तुमसर, लाखानी आणि मोहाडी तालुक्यात विशेष औषधोपचार मोहीम राबवण्याचा निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले होते. त्या अनुषंगाने भंडाऱ्यात हत्तीरोग निर्मूलन मोहिमेला आजपासून प्रारंभ झालाय. बुलेटिनमध्ये छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतरची महत्त्वाची बातमी. विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर राज्य आणि केंद्र सरकार लक्ष देत नसल्याचा आरोप करत ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या वतीने बीड जिल्हा कचेरीसमोर आज तीव्र निदर्शनं करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी भरीव आर्थिक तरतूद झाली पाहिजे, विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर सरकार कमी खर्च करते अशी खंत व्यक्त करत स्टुडंट फेडरेशनच्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांचे शिक्षण मोफत करा अशी मागणी केली आहे.
आजकाल आपण बघताय की शिक्षणावर खूप कमी खर्च व्हायला लागला. आपल्याला आपल्याला शिक्षणावर जास्त खर्च करायला पाहिजे. जसं आपण आपण फ्युचर बघतो, आपल्या भविष्य बघतो आपल्या स्टुडंटचं, तर आपल्याला जे गोरगरीब आहेत, जे गोरगरीब शिक्षण घेत आहेत त्यांना आपण एवढा खर्च हे तेवढा खर्च नाही करू शकत. त्या खर्च कमी करायला पाहिजे. आपल्या शिक्षण खरं तर फ्री करायला पाहिजे शिक्षण, की आपल्या सगळ्या जेवढे बी गोरगरीब लोक आहेत, जेवढे बी शिक्षण करण्यासाठी झटतायत त्यांना सगळ्यांना शिक्षण भेटायला पाहिजे. म्हणून आपण आम्ही ही आंदोलन करतोय.
काय मागणी सरकारकडे, केंद्र शासनाकडे?
त्यांनी जे गरीब गोरगरिबांसाठी जे नाही नाही करत आहेत ते त्यांनी केलं पाहिजे. त्यांनी शिक्षण वाढ शिक्षणाचा जे खर्च आहे तो कमी केला पाहिजे, हे आमचं मागणं आहे.
भंडाऱ्याच्या पवनी तालुक्यातील खापरी रेहपाडे येथील ग्रामस्थांनी त्यांच्या विविध मागण्यांसाठी गेल्या चार दिवसांपासून जिल्हाधिकारी चौकात बेमुदत उपोषण सुरू केलंय. मात्र प्रशासनाने अद्याप दखल न घेतल्याने हे आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा आंदोलकांनी दिलाय. या उपोषणादरम्यान आंदोलनस्थळी आंदोलनकर्त्या तीन महिलांची प्रकृती खालावली असून त्यांना उपचारासाठी सामान्य रुग्णालय भंडारा येथे भरती करण्यात आलंय.
नमस्कार, मी सचिन मेश्राम आणि आज या खापरी रेपाडे ग्रामवासियांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि आतापर्यंत आमच्या मागण्याचा विचार अजूनपर्यंत प्रशासनाने घेतला नाही आहे. उद्या आम्ही चार वाजतापर्यंत आमच्या जर मागण्याचा पूर्ण विचार केला तर ठीक आहे, अन्यथा आमच्या आंदोलनाचा तीव्र रूप घेण्यात येईल. त्याचप्रमाणे आमच्या या उपोषणामध्ये जवळपास दोन ते तीन महिला यांची प्रकृती नाजूक आहे आणि जर यांच्या जीवाला काही जर हानी झाली याला सर्वस्व जिम्मेदार हे प्रशासन आहे.
छत्रपती संभाजीनगरच्या सोयगाव तालुक्यातील ठाणा गावात अज्ञात तापाची लागण होऊन दोन अल्पवयीन मुलांचा मृत्यू झाला. त्यानंतर आमदार अब्दुल सत्तार यांनी आज ठाणा येथे सांत्वन भेट घेत घडलेल्या दुर्दैवी घटनेबद्दल शोक व्यक्त केला. तसेच सदरील अज्ञात तापाची साथ लक्षात घेता आरोग्य विभागाने सतर्क राहून प्रभावी उपाययोजना कराव्यात असे निर्देश दिले. वेळ झाली आहे या बातमीसह या बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा न्यूज अनकट.